शिक्षण विभागानं आरटीईच्या प्रक्रियेमध्ये केलेल्या बदलांना मुंबई उच्च न्यायालयानं अंतरिम स्थगिती दिल्यानं आरटीईची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पुन्हा सुरू झाली आहे. आरटीई संकेतस्थळावर जाहीर केलेल्या जिल्हानिहाय सुधारित शाळांची संख्या आणि प्रवेश क्षमतेनुसार नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील 9138 खाजगी शाळांमधील 1,02,434 जागांवर प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. 17 मे पासून नोंदणी प्रक्रिया सुरू होणार आहे. वंचित आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना आरटीई अंतर्गत खाजगी शाळांमधील 25% राखीव जागांवर मोफत प्रवेश दिला जातो. त्यासाठीची शुल्क प्रतिपूर्ती शिक्षण विभागाकडून केली जाते. मात्र शुल्क प्रतिपूर्ती वेळेत होत नसल्यानं खाजगी शाळा संचालकांचा आरटीई प्रवेशाला विरोध होता. दुसरीकडे शुल्क प्रतिपूर्तीची 2400 कोटी रुपयांची रक्कम शासनाकडे थकीत आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागानं कायद्यात बदल करून शासकीय, अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये प्राधान्यानं प्रवेश देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं अप्रत्यक्षरित्या खाजगी शाळा आरटीईतून वगळल्या होत्या. या निर्णयाला आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. न्यायालयानं राज्य शासनाच्या अधिसूचनेला स्थगिती दिली. त्यामुळं जुन्याच पद्धतीनं ही प्रवेश प्रक्रिया राबवावी लागणार असल्याचं स्पष्ट झालंय. शिक्षण विभागानं बदललेल्या नियमानुसार प्रवेश प्रक्रिया सुरू केल्यावर राज्यातील 76,053 शासकीय शाळांमधील 8,86,411 जागांसाठी केवळ 69,361 अर्ज दाखल झाले होते. मात्र उच्च न्यायालयाच्या स्थगितीनंतर नव्यानं प्रवेश प्रक्रिया राबवण्यासाठी आरटीई संकेतस्थळात बदल करण्यात आलेत. ही प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू होतीये. B न्यूजनं या विषयाचा वेळोवेळी पाठपुरावा केला होता. या मागणीला यश आलंय, त्यामुळे पालकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.